राष्ट्रवादी अजितदादा गटाचे युवा नेतृत्व हरीश भोईर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात त्यांच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. दिवसभर सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले. हरीश भोईर हे समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. प्रभागामध्ये कुठलीही कोणत्याही प्रकारची समस्या असो, आपल्या पक्षाच्या माध्यमातून ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणूनच त्यांना शुभेच्छा द्यायला नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. तसेच याप्रसंगी महिला विधानसभा अध्यक्षा म्हणून काव्या जाधव यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी विधानसभा अध्यक्ष उदय जाधव, देशमुख दर्शन, भगवान साठे, काव्या जाधव विधानसभा अध्यक्ष, नंदनी जाधव उपाध्यक्ष, संध्या साठे उपाध्यक्ष, वर्षा संगळे ब्लॉक अध्यक्ष, नीतू सिसोदिया वॉर्ड अध्यक्ष, सरिका जुवेकर वॉर्ड अध्यक्ष, संगीता जाधव वॉर्ड अध्यक्ष तसेच मित्रपरिवार, कार्यकर्ते, ग्रामस्थ या मोठ्या संख्येत उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या.
कामाचा फोन आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
घ्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
आज आमचे लाडके भाऊ हरीश सुनील भोईर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
बोल.
नमस्कार, मी श्रेय जाधव. आज आपल्या हर्षलदाचा वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. असाच पुढे चालत राहा.
आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष माननीय उदय जाधव साहेब यांच्या वतीने हरीश भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तशाच महिला विधानसभा अध्यक्षा काव्या जाधव मॅडम, तसेच आमचे सगळे सहकारी पक्षाचे शकील बापू, त्यामध्ये खैरे सर, अनेक महिला आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि विधानसभा युवा अध्यक्ष, सॉरी दिलगिरी व्यक्त करतो, देशमुख साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आज आमच्या राष्ट्रवादीतर्फे एक युवा कार्यकर्ता म्हणून आणि नेहमी समाजाची नाळ असणारा आणि एकनिष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता आणि ह्या वार्डामध्ये प्रतिनिधी वार्ड अध्यक्ष म्हणून करतोय आणि चांगल्या प्रकारे काम करतोय. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचे विधानसभा अध्यक्ष उदयजी जाधव साहेब यांच्या प्रयत्नाने त्यांना तिकीट देण्याचा खूप प्रयत्न करणार आहे आणि त्यांचं कार्य बघून लोक बी त्यांना निवडून देतील ही अपेक्षा करतो. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे, माझ्या ब्लॉक अध्यक्ष विभागातर्फे हरीश भोईरला मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज आमचे युवा सहकारी मित्र हरीश भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष सन्माननीय उदयजी जाधव, महिला अध्यक्ष काव्याताई, इतर सर्व सहकारी खैरे सर यांच्या उपस्थितीत आज आमच्या या सहकार्याचा वाढदिवस साजरा होतोय. हरीश हा अत्यंत प्रामाणिक आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेला कार्यकर्ता आहे. गेले अनेक दिवस मी बघतोय, हरीशची अतिशय तळमळ असते प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचे, प्रत्येक समाज कार्य करण्यासाठी आणि नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी हरीश हा प्रत्येक वेळी प्रयत्नशील असतो. अशा आमच्या या युवा सहकार्याला भविष्यात त्याच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं, माझ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडनं तसेच आमच्या सर्व सहकार्याकडनं खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात तो नक्कीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत आपला प्रतिनिधी म्हणून दिसेल अशी या त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यांचे चिरंजीव हर्षल भोईर यांचा आज वाढदिवस आहे आणि यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. आपले हे भावी नगरसेवक म्हणूनच आता ते प्रतिनिधी करणार आहेत आणि याला सगळ्यांचा, सगळ्या राष्ट्रवादी इव्हन सगळे महिला मंडळ आणि पुरुष मंडळ यांचा भरघोस प्रतिसाद असणार आहेत. त्यांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहो, असंच राष्ट्रवादीचं नाव लौकिक करावं ही अपेक्षा. धन्यवाद.
मी संध्या साठे, राष्ट्रवादी पार्टीची विधानसभा उपाध्यक्ष, वॉर्ड क्रमांक 17 याचे वार्ड अध्यक्ष हरीश भोईर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व भावी वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वर्षी नगरसेवक होऊन त्यांचा केक कापण्यासाठी मी इथं यावा असं माझी इच्छा आहे.
वाढदिवसानिमित्त माझा मित्र परिवार व माझ्या पक्षातले कार्यकर्ते व पदाधिकारी सगळ्यांनी माझ्यासाठी वाढदिवस साजरा करण्यासाठी वेळात वेळ काढून इथं उपस्थिती दाखवली, यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि असाच आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या माझ्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.